महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी जे काही सामाजिक आंदोलन होतात राजकीय आंदोलन होतात त्याचप्रकारे काही मिरवणुका असतात जुलूस असतात त्यावेळेस वृत्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे प्रिंट मीडिया असू दे डिजिटल मीडिया आमच्या असू दे त्यातील जे पत्रकार आहेत वृत्तप्रतिनिधी आहेत कॅमेरा पर्सन आहे व्हिडिओ जर्नलिस्ट आहे फोटो जर्नलिस्ट आहे यांच्यावर त्या त्या ठिकाणी विविध प्रकारचे शारीरिक हल्ले तसेच शाब्दिक हल्ले प्रशासकीय अधिकारी तसेच पोलीस अधिकारी काही प्रमाणातले सर्वच आम्ही बोलत नाही प्रशासनात आणि पोलीस अधिकारी पण काही ॲरोगंट अधिकाऱ्यांकडून होत असतात त्याचप्रकारे त्या त्या आंदोलनातील जे काही नागरिक असतात त्यांच्याकडूनही काही हल्ले होत असतात शाब्दिक हल्ले होत असतात तर या सर्वांचा कुठेतरी विरोध करण्यासाठी निषेध करण्यासाठी आज नवी मुंबईतील समस्त पत्रकार आणि समस्त विविध पत्रकार संघटना या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाशी येथे एकत्रित आलेले आहेत आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे त्या प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा जे ॲरोगन्सी प्रगतीने आमच्या पत्रकारांना जे फील्डवर ग्राउंड रिपोर्टिंग करतात मग ते प्रिंट मीडिया असू दे इलेक्ट्रॉनिक असू दे डिजिटल मीडिया असू दे त्यातल्या नागरिका त्यातल्या वृत्तपत्रांना वृत्तपत्रकारांना प्रतिनिधींना व्हिडिओ जर्नलिस्ट फोटो जर्नलिस्ट यांना धमकावणे कधी कधी त्यांच्यावर प्राणघातक प्रमाणे किंवा शारीरिक हल्ला करणे आत्ता मध्यंतरी एका पत्रकाराला कांशलात लगावली होती तर कुठेतरी ही बाब अन्यायकारक आहे आणि इथून पुढे अशा कोणत्याही प्रकारचा हल्ला कोणत्याही पत्रकारावर कोणामार्फतही खपवून घेतला जाणार नाही हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आजचा आमचा निषेध आंदोलन होतं आणि आमच्या सर्व एकत्रित येऊन नवी मुंबईतील पत्रकारांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे अशा ॲरोगंट अधिकारी अॅरोगंट आंदोलनकर्त्यांचा तर इथून पुढे सर्वांनी लक्षात ठेवा मग ते प्रशासकीय अधिकारी असू हो दे किंवा कोणतेही अधिकारी असू हो दे पोलीस प्रशासनाचे अधिकारी असू हो दे किंवा सामाजिक राजकीय आंदोलनातले कोणतेही नागरिक असू दे नेता असू दे त्यांनी कोणत्याही प्रकारचा जर अशा प्रकारचा हल्ला मग तो मानसिक असू दे शारीरिक असू दे कि आर्थिक वित्तीय अशा हल्ला हल्ला करने प्रयत्न ओढ़ले हा इशारा आने ही धमकी समझू जावा या सर्वानी देते आहोत जो भी हादसे होते हैं जर्नलिस्ट के ऊपर ये बहुत ही हिंदादायक है बुरा है हम एक चौथा स्तंभ है सोसाइटी का और हमारे ऊपर ही ऐसा अत्याचार होता है ये सब बंद होना चाहिए और गवर्नमेंट को एक स्टैंड लेना चाहिए जो भी अधिकारी ऐसा कुछ करता है पत्रकार के ऊपर वो भले बडे पेपर से हो हो छोटे से इलेक्ट्रॉनिक हो, मीडिया से जो भी ऐसा करे उन पे कारवाई की जाए लीगल कारवाई की जाए यही अपेक्षा है सरकार से धन्यवाद सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक पत्रकारांवरती होणाऱ्या हल्ल्या विरोधात आज नवी मुंबई पत्रकार एकवटले आहेत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आहे मुंबई असो नवी मुंबई असो पुणा असो अशा अनेक ठिकाणी पत्रकारांवरती हल्ले होत आहे काही पत्रकारांवरती चुकीचे गुन्हे दाखल होत आहे हे कुठंतरी थांबावं विरोधात नवी मुंबईत सर्व पत्रकार एकवटलेले आहेत प्रशासनाला एकच विनंती आहे की आपण वृत्तांकन करत असताना पत्रकार असो कॅमेरामॅन असो कुठलाही प्रतिनिधी असो आपण ज्या पद्धतीनं पत्रकारांना वागणूक घेता ती वागणूक एकदम चुकीची आहे इथून पुढं अशी वागणूक जर झाली तर त्यावरती पत्रकार स सगळ्या पत्रकार संघटना एकत्र येऊन त्यावरती निषेध व्यक्त करून आम्हीही न्यायालयात जाऊ असा निषेध सर्व पत्रकारांनी एकत्र मिळून दिला आहे आपण सर्व एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या पत्रकाराच्या हल्ल्यावरती निषेध व्यक्त करून आम्ही इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक गोष्टींवरती या संघटनेमार्फत किंवा सर्व मुंबई पत्रकारामार्फत निषेध व्यक्त करून पुढील न्यायालयाचाही पर्याय अवलंबून करणार आहोत सगळ्यात अगोदर जो हल्ला झाला त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो बघा पण महाराष्ट्रामध्ये पत्रकार हल्ला विरोधी कायदा आहे असा कायदा असताना अशा प्रकारचे हल्ले मारहाण सुरूच आहे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये या असे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत खरं तर ज्यांनी कायदा पाळायचा असतो कायदाची अंमलबजावणी करायची असते तेच पोलीस आज गुंडगिरी करत आहेत आणि खरं तर म्हणजे पत्रकार जे आहेत हे लोकशाहीचं जे आहे तत्त्व जे आहे ते सर्वसामान्यांसाठी बातमीदारी करत असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक वेळा काम करत असतात आणि अशावेळी त्यांच्यावरचा हल्ला म्हणजे हा लोकशाहीवरचा हल्ला आहे आणि त्यामुळे मला मुख्यमंत्र्यांना अशी विनंती करायची आहे की ह्या जो कोणी अधिकारी आहेत त्याच्यावर तात्काळ गुन्हा नोंद करून त्यांना बडतर्प करा आणि जोपर्यंत तो अधिकारी बडतर्प होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा मी इशारा सरकारला देतो आहे आप कुछ समय से देखेंगे तो मुंबई में जो है मुंबई में या जो सिटी शहर है यहाँ पे जो है विशेष करके आंदोलन हो या कोई कार्यक्रम कवरेज हो इस दौरान पत्रकारों के ऊपर जो हमले की संख्या है काफी बढ़ी हुई है अभी हाल ही में जो जरांगे का आंदोलन था मराठा आंदोलन था उस दौरान कुछ महिलाओं के साथ छिड़काने की गई कवरेज के दौरान वो काफी निंदनीय था और उसके लेकर वहाँ के जो मुंबई के हमारे क्राइम रिपोर्टर्स हैं उन्होंने सीपी को और डीजी को लेटर भी दिए जो सुबह उन्होंने माफी मांगी थी लेकिन फिर भी माफी मांगने के बावजूद कहीं ना कहीं जो महिलाएं कवरेज करती है उसको विशेष ध्यान देना चाहिए और इसका जिम्मेदारी जो है जो आंदोलन करते हैं उनका और उसके साथ साथ जो पुलिस है उनकी भी जिम्मेदारी है की उस कवरेज के दौरान उनके साथ किसी भी तरह की अनहोनी ना हो और विशेष रूप से ध्यान दिया जाए लेकिन आज के समय में आप देखेंगे तो पुलिस के आंदोलन लगी या पत्रकार क्या करो छोड़ दो उनको मतलब उनकी जिम्मेदारी इसको लेने देनी है